सर्वप्रथम तुमचं पंढरपूरमध्ये आमच्या चॅनल वरती स्वागत करतो अर्थसंकल्पाबाबत आपण टीका केली होती की महाराष्ट्राच्या तोण्याला पाणी पुरतो परंतु काही दिवसांना अर्थमंत्र्यांनी जाहीर केलं होतं की मी तुझं नाव घेतलं नाही अर्थसंकल्पाबाबत परंतु महाराष्ट्राला निधी दिले नाही त्याच्याबाबत असा आहे अर्थसंकल्प जो आता केंद्राचा घोषित झाला तो त्यांची सरकार टिकवण्यासाठी झाला हे स्पष्ट झालेलं आहे शंभर पैशांमधले तुम्ही जर एक एक पैसा तुम्ही महाराष्ट्राला देत असाल आणि ऐंशी पैसे दुसऱ्याला देत असाल तर महाराष्ट्र खुश कसा होणार आहे आता काही गोष्टी तर कंपल्सरी असतात ना देणं पण कुठं काय तुम्ही मला सांगा ऊस कामगारांसाठी काही आहे ऊस उत्पादकांसाठी काही आहे या ठिकाणी कांद्याचे जे उत्पादन करतात त्यांच्यासाठी काही आहे आमच्या विदर्भामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात आत्महत्या झालेल्या आहे त्याच्यासाठी रिफॉर्मिस्ट का, का का, काही या ठिकाणी दिसतं आहे काही नवीन उद्योग आपल्याला दिसत आहेत काही नवीन गोष्टींच्या चांगल्या घोषणा केलेल्या आहेत का नाही घोषणा करण्यासारखं महाराष्ट्रासाठी यांच्याकडे काही नव्हतं आणि म्हणून त्यांनी उल्लेख केला नाही ज्या कंपल्सरी गोष्टी असतात त्या तर असतातच ना त्या द्याव्याच लागत असतात शेवटी महाराष्ट्र हा देशाचा भाग आहे एका संविधानाच्या अंडरमध्ये आपण येतो तर ही फॅक्ट आहे एक प्रश्न असा आहे तुमच्या भाजपाच्या सदस्य होते आहेत चौधरी म्हणून त्यांच्या की तुमच्या तुमचा जो मतदारसंघ आहे त्या संघामध्ये मतदारसंघाकडे तुमचं दुर्लक्ष आहे त्या भागाच्या विकासाकडे दुर्लक्ष आहे आणि तुम्ही राष्ट्रीय नेता होण्याच्या नादामध्ये बिनबुडाचे आरोप करण्या झाले असं त्यांचं एक त्यांच्या आरोपांना मी उत्तर देणं एवढं काही मला महत्वाचं वाटत नाही मतदारसंघामध्ये लोक बघतायत दिवस रात्र त्या ठिकाणी असते काम करते आता काँग्रेस पक्षाने जबाबदारी दिली तर मला ती द्यावीच लागेल ना तर ती करतो आम्ही त्या अनुषंगाने आता आगामी विधानसभा मतदारसंघाबाबत काही प्रश्न चिन्ह उपस्थित केले जाते निवडणुकीच्या अगोदर की शिवसेनेमध्ये आणि काँग्रेसमध्ये असं मला काही वाटत नाहीये महाविकास आघाडी म्हणून आम्ही तिन्ही पक्ष एकत्र हो। आहोत आणि इंडिया आघाडीचे जे घटक आहेत ते देखील आमच्यासोबत इलेक्शनमध्ये विधानसभेच्या राहतील याची आम्हाला खात्री आहे आणि सगळ्या नेत्यांनी ने तशी घोषणा केलेली आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं बाहेरच्या लोकांना आमची एकी सहन होत नाही की काय म्हणून हे प्रश्न विचारतात लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसनं अतिशय म्हणजे लोकांच्या इतरांच्या नजरेत भरत अशा पद्धतीचं यश मिळवले आमच्या सोलापूर मधील जर तुम्हाला माहिती होते तर मी काही वनमे असल्यासारखं म्हणजे इलेक्शन झालं तर विधानसभेमध्ये असंच चित्र दिसेल का विधानसभेमध्ये तिन्ही पक्ष मिळून महाविकास आघाडी म्हणून आम्ही समोर जातो आहे आणि नक्कीच त्या ठिकाणी गवगवित यश या ठिकाणी आपल्याला दिसेल विधानसभेतले प्रमुख मुद्दे काय असतील आपले मुद्देच मुद्दे इलेक्शन आलं म्हणून जुमले आता सुरू झालेले आहेत आणि जे लोक सत्तेत आहेत त्यांनी शेतकऱ्यांना पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे जे काही प्रोग्रेसिव्ह गोष्टी करायच्या होत्या त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे आणि घाबरलेले आहेत म्हणून या महिलांना अवलंबन करण्यासारख्या गोष्टी त्या ठिकाणी करत आहेत तर ठीक आहे म्हणजे आम्ही असं म्हणेल की शेवट शेवट का होईना पण थोडीशी महिलांची आठवण यांना झाली पण अतिशय कंजूसीने ते दिले अठरा हजार रुपये वर्षाचे काय बरं काय ती महिला काय त्याच्यामधनं मिळवणार आहे तर याच्यामधनं वेगळ्या वेगळ्या समस्या नक्कीच उद्भवून येतील आणि ते आपल्याला दिसतंय लाडकी बहीण जी योजना यांनी घोषित केली त्याच्या पद्धती अजून काही योजना त्यांनी लाडकी बहीण लाडका भाऊ लाडका अजून कोण कोण काय काय, काय करतायत पण ना आवडता शेतकरी यांचं आहे हे दिसतंय शेतकऱ्यांसाठी माझं म्हणणं असं आहे की महाविकास आघाडी यावं आणि खऱ्या अर्थानं सेक्युलर व्होट्स डिवाइड कसे नाही होणार याच्याकडे त्यांनी लक्ष द्या मनोज धरंगी पाटील गेल्या बऱ्याच वर्षापासून आंदोलन आरक्षणासाठी मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन त्यांना आंदोलन दिलं होतं याकडे तुम्ही कशा पद्धतीने बघा असं आहे आज शरद पवार साहेब पण म्हटले आणि तेच आम्ही म्हणू की सगळ्यांनी मिळून बसून त्याचा निर्णय घेण्याची गरज आहे आणि ते पुढच्या काळामध्ये तरी झालं पाहिजे मागच्या काळामध्ये ज्या प्रकारे मुख्यमंत्र्यांनी जे सत्तेत आहे त्यांनी ते हँडल केलं ते अतिशय चुकीचं केलं आणि समोरच्या काळामध्ये त्या ठिकाणी समन्वय साधून त्या सगळ्या गोष्टी करतील अशी अपेक्षा आहे